मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण आंदोलनावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाची प्रतिक्रिया दिली आहे. मुख्यमंत्री म्हणाले की, सरकार जरांगे पाटील यांच्या मागण्यांकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहत आहे. मात्र, कोणताही निर्णय हा कायद्याच्या चौकटीत राहूनच घेतला जाणार आहे. फडणवीसांनी स्पष्ट केलं की मराठा समाजाला आधीच दहा टक्के आरक्षण देण्यात आलं आहे. अशा परिस्थितीत आंदोलन करण्याची गरज का, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. यासोबतच उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधताना फडणवीस म्हणाले, आंदोलनावर पोळी भाजण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर तुमचंच तोंड भाजेल. दरम्यान, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सरकार आणि जरांगे यांच्यात संवाद साधण्याचे प्रयत्न सुरू आहेत. Dez news मराठी प्रतिनिधी अय्युब खान, मुंबई.
हे कुठेतरी गालबोट लावणार आहे, कारण आपण तीस पेक्षा जास्त मराठा मोर्चे बघितलेले आहेत, त्याची शिस्त बघितलेली आहे आणि मला असं वाटतं की त्या मोर्चानंतर सरकारने सकारात्मकतेनं केलेला निर्णय देखील त्या काळातला किंवा शिंदे साहेबांच्या काळातला आपण बघितलेला आहे. त्यामुळे अशा प्रकारे शेवटी पत्रकार असतील किंवा विशेषतः महिला पत्रकार हे आपलं काम करत असतात, त्या ठिकाणी रिपोर्टिंग करत असतात, किंबहुना लोकशाहीमध्ये तुमची भावनाच पोचवण्याचा प्रयत्न करत असतात. अशावेळी त्यांच्यावर असा हल्ला होणं हे बिलकुल महाराष्ट्राच्या एकूण संस्कृतीला शोभणारं नाही, अतिशय अशोभनीय आहे आणि याचा सगळ्या स्तरावर निषेध झालाच पाहिजे.
सर, आज म्हणाले असं
सुप्रिया सुळे आज पोलीस दर्शनासाठी होत्या, त्यांनी तुमचा जुना एक व्हिडिओ दाखवला तुमचा भाषणाचा मराठा आरक्षणासंदर्भातला, आणि त्या संदर्भात सरकार कुठेही चर्चा करताना दिसत नाही या सगळ्या आंदोलकांशी.
पहिल्यांदा तर असं आहे की माझी सुप्रियाताई सहित सगळ्यांना विनंती आहे की अशा प्रकारच्या सामाजिक प्रश्नावर राजकीय पोळी भाजणं हे बंद केलं पाहिजे, कारण त्यातनं आपलंच तोंड पोळतं. आणि दुसरं महत्त्वाचं हे लक्षात ठेवा की खरं तर हा त्यांनी स्वतःला विचारलं पाहिजे प्रश्न की मराठा समाजाचे प्रश्न इतके का चिघळले आणि त्याच्यावर सोल्युशन काढलं कोणी? त्यांच्या काळात निघालं का सोल्युशन? काढलं का त्यांनी? उलट मध्ये पुन्हा अडीच वर्षाचं सरकार होतं, त्यावेळी तर एकही निर्णय मराठा समाजाच्या बाजूने त्यांनी घेतले नाहीत. जे निर्णय झाले मी घेतले, शिंदे साहेबांनी घेतले, आता पुन्हा आमचं सरकार त्या ठिकाणी घेत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपली राजकीय पोळी भाजणं त्यांनी बंद केलं पाहिजे.
सर, साऊथ मुंबई साऊथ मुंबईच्या
दक्षिण मुंबईमध्ये लॉ लॉ एन्फोर्समेंट कोलॅप्स झाली अशी टीका केली जाते. अ, काही ऍक्टर्सनी सुद्धा तसे ट्विट केले किंवा सोशल मीडियावरती रिॲक्ट होत आहेत.
नाही, लॉ लॉ एन्फोर्समेंट कोलॅप्स झालं असं म्हणता येणार नाही, कारण काही ठिकाणी स्पोरॅडिक अशा प्रकारचे बंद आणि रास्ता रोको झाले, त्या ठिकाणी अर्ध्या तासात, पंधरा मिनिटात, वीस मिनिटात पोलिसांनी ते रस्ते रिकामे केलेले आहेत. त्यामुळे लॉ अँड ऑर्डर कोलॅप्स झाली असं म्हणता येणार नाही. हा, काही घटना मात्र अशा घडलेल्या आहेत की ज्या भूषणावह नाही आहे आणि अशा प्रकारची अपेक्षा आंदोलकांकडनं नाही आहे.
आता जर त्याचंही समर्थन होणार असेल तर मात्र मग महाराष्ट्राची संस्कृती कुठे चालली आहे? आपण छत्रपती शिवरायांचं नाव सांगणारे लोक आहोत, आपण छत्रपतींचा इतिहास सांगणारे लोक आहोत आणि छत्रपतींचा इतिहास सांगत असताना अशा प्रकारे जर आपण वागलो तर कुठेतरी आपण त्या ठिकाणी छत्रपतींचा अपमान करतो आहोत का, त्यांच्या संस्कृतीचा अपमान करतो आहोत का, अशा प्रकारचा प्रश्न आहे. आणि म्हणून शेवटी माननीय उच्च न्यायालयाने याचा कॉग्निझन्स घेतलाय. सरकारचा प्रयत्न असतो की सामंजस्याने गोष्टी झाल्या पाहिजेत, त्यामुळे सरकार सामंजस्याची भूमिका घेते. पण एकदा कोर्टाने कडक आदेश दिल्यानंतर मात्र प्रशासन आता ज्या प्रकारची कारवाई केली पाहिजे ती प्रशासनाला करावीच लागेल.
सर, काही
सर
सर, याच्या संदर्भात
ब्रेक थ्रू दिसतोय का साधारण कधीपर्यंत यातून म्हणजे किमान चर्चा मार्ग किंवा
काही तोडगा निघू शकतो आणि
नाही, असं आहे की आजही त्या ठिकाणी विखे पाटील साहेबांनी सांगितलं की तुमचं काही शिष्टमंडळ असेल, चर्चा करणारे लोक असेल, चर्चा करायची कोणाशी, माईकवर चर्चा करा, अशी चर्चा होते का मला सांगा. तरी आम्ही आपलं त्यांच्याकडनं काही आलं तर आम्ही त्याच्यावर प्रयत्न करतो. त्यांनी एक निवेदन दिलं, त्या निवेदनातनं काय मार्ग निघू शकतो ते आम्ही बघतो. कारण शेवटी सरकारला त्या ठिकाणी कुठली आडमुठेपणाची भूमिका घेता येत नाही, सरकार कधीही कुठला इगो धरत नाही, त्याच्यामुळे त्यातनंही जो काही मार्ग काढता येईल तो काढतोय. जर चर्चेला कोणी समोर आलं तर लवकर येईल.
सीएम साहेब,
मनोज जरांगे पाटलांची जी मागणी आहे,
सर मुंबईत सर मुंबईत
असं आहे की हा विषय केंद्राकडे पण महत्वाचा जाणं गरजेचं आहे, त्या बाबतीत राज्य सरकारची भूमिका.
कायदे तज्ञांचं नाही हे म्हणणं काल पवार साहेबांनी मांडलेलं आहे, पण पण कायदे तज्ञांनी हे स्पष्ट सांगितलं आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलंय की हा मुद्दा राज्याच्याच अखत्यारीतला आहे, हा केंद्राच्या अखत्यारीतला नाही.
तामिळनाडू पॅटर्न, मनोज जरांगे.
सर मुंबईत व्यापाऱ्यांकडनं सुद्धा एक पत्र देण्यात आलेलं आहे की कुठेतरी मुंबई स्टँडस्टील पोझिशनमध्ये येते, या व्यापाऱ्यांना काय आव्हान असेल?
नाही, मला असं वाटतं की आम्ही बघा पहिल्या दिवशी जो काही थोडा काही लोकांनी धुडगूस घातला त्यामुळे व्यापाऱ्यांनी दुकानं बंद केली, ते निघून गेले आणि मग लगेच आम्हाला उपाशी ठेवण्याचा प्रयत्न केला वगैरे आरोप लागले. पण ते काही कोणीही त्या व्यापाऱ्यांना सांगितलं नव्हतं. तिथे काही लोकांनी धुडगूस केल्यामुळेच ते व्यापारी निघून गेले होते. पण नंतर आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही दुकानं उघडी ठेवा, आम्ही पोलीस फोर्स ठेवतोय, कुठेही आम्ही काही उधळणार नाही. त्यांनी दुकानं उघडी ठेवली, दुकानं उघडी आहेत.